नमस्कार. वजन कमी करायचे पण कठीण वाटते? मग दररोज फक्त पाच मिनिटं द्या आणि या सोप्या पण प्रभावी टिप्स तुमच्या शरीरात चमत्कार घडवतील. वजन कमी करण्यासाठी चाळीस लहान टिप्स. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. लिंबू पाणी, मध दररोज सकाळी घ्या. चालण्याची सवय लावा, दररोज तीस मिनिटं. जेवणात साखर कमी करा. रात्री उशिरा जेवण टाळा. प्रत्येक दोन तासांनी पाणी प्यावं. झोप पूर्ण करा, सात ते आठ तास. फळं आणि भाज्या आहारात वाढवा. फास्ट फूड पूर्णपणे बंद करा. घरात जिन्यावरून चढा चढ उतार करा. टी व्ही पाहताना खाणं टाळा. साखरेऐवजी गूळ, खजूर हे पदार्थ वापरा. ग्रीन टीचा समावेश करा. फळांचा रस न घेता फळं खा. डबाबंद म्हणजे पॅकिंग केलेले पदार्थ टाळा. रात्री फक्त हलकं जेवण घ्या. दररोज सूर्यनमस्कार करा. स्ट्रेस कमी करण्यासाठी ध्यान करा. दररोज दहा हजार पावलं चालण्याचा प्रयत्न करा. लोणचं, पापड, फ्राय पदार्थ बंद करा. भूक नसताना खाणं बंद करा. चहा, कॉफी कमी करा. रात्री झोपण्याआधी फोन बंद करा. साखरेचं सेवन हळूहळू कमी करा. गरज नसताना स्नॅक्स खाऊ नका. लंच व डिनरमध्ये अंतर ठेवा. घरचं जेवण जास्त खा. फळं संध्याकाळी खाणं टाळा. दररोज थोडं थोडं स्ट्रेचिंग करा. घरकाम केल्यानेही कॅलरीज खर्च होतात. टी व्ही समोर बसून न जेवणे. क्रेविंग आली की थोडं पाणी प्या. जेवण करताना फक्त जेवणावरच लक्ष द्या. सकाळचा नाश्ता भरपूर आणि पौष्टिक ठेवा. प्रोटीनयुक्त आहार घ्या, जसे की डाळ, अंडी, मूग इत्यादी. वजन मोजण्यापेक्षा फिटनेसकडे बघा. शुगर फ्री गोष्टी टाळा, त्यासुद्धा धोकादायक असतात. सात दिवसात एक डिटॉक्स डे ठेवा. बाहेर खाल्लं तरी प्रमाणात खा. स्वयंपाक करताना कमी तेल वापरा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आरोग्य प्रवासात एकत्र आहोत. धन्यवाद.